समर्थक समाज अभियान व अहिल्यानगर उत्तर जिल्हा कार्यकारिणी पुनर्गठन कार्यक्रम आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर राष्ट्रीय कार्याध्यक्ष doctor Harish Rawaliya, trustee chairman advocate Subhash Jaunjale, reporting chairman यांच्या झालेल्या चर्चेनुसार बौद्ध गया महाबुद्ध विहार नागपूर दीक्षाभूमी महू जन्मस्थळ इतर बौद्धांच्या हाती येण्यासाठी तसेच भारतीय संविधानद्वारे प्राप्त अधिकार, आरक्षण व इतर सुविधा अबाधित राहण्यासाठी तसेच समाजातील विविध धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, संस्कृतीमुळे प्रश्न इत्यादी समाजाचे निराकरण करण्यासाठी संविधान समर्थक समाज अभियान व अहिल्यानगर उत्तर जिल्हा कार्यकारिणी पुनर्गठन कार्यक्रम दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी शनिवार ठीक 11 वाजता लुंबिनी बुद्धविहार श्रीरामपूर रेल्वे स्टेशन बेलापूर श्रीरामपूर अहिल्यानगर येथे बैठक संपन्न होत आहे. या बैठकीसाठी आदरणीय भिकाजी कांबळे राष्ट्रीय सचिव महाराष्ट्र राज्य प्रभारी आदरणीय अशोक केदारे सरचिटणीस महाराष्ट्र राज्य आदरणीय गौरव पवार राज्य संघटक महाराष्ट्र राज्य प्रभारी नाशिक विभाग यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे, असे आवाहन उत्तर अहिल्यानगर जिल्हा पदाधिकारी सुगंधराव विवळे, अध्यक्ष अशोक बोरुडे, सरचिटणीस आनंद मेढे, कोषाध्यक्ष प्रकाश सावंत, पर्यटन उपाध्यक्ष कैलास लोखंडे, सचिव पर्यटन अशोक गायकवाड, सचिव प्रचार प्रसार पर्यटन राजेंद्र जगताप,
रवींद्र जगताप, संरक्षण उपाध्यक्ष रावसाहेब पराड, सचिव संरक्षण अण्णासाहेब जिने, उपाध्यक्ष संस्कार रामदास सोनवणे, सचिव संस्कार भाऊसाहेब हिरवाळे, सचिव संस्कार वैशाली ऐरे, उपाध्यक्ष महिला शैलाताई जगताप, सचिव महिला शोभाताई दाभाडे, सचिव महिला नानासाहेब बनकर, हिशोब तपासनीस भाऊसाहेब वसाळे, कार्यालयीन सचिव संघटक विशाखा निळे, बाळासाहेब खाजेकर, CS Bankar, Narendra Pawar, Suresh Dethe, Ramesh Nikam, Gautam Pagare, Aruna Pandit, Joshna Thorat जिल्हा पदाधिकारी यांनी केली. तर भीमराव कदम, सीताराम मोकळ, आतिश त्रिभुवन, रामदास मगरे, नानासाहेब पंडित, संदीप त्रिभुवन, एल एन म्हस्के, भगवान दळवी, रामदास वाघमारे, रामदास भालेराव, राजू देठे, विश्वास जमदडे, गौतम ओऊळ, सूर्यकांत निकम, राजेंद्र घोडेराव, नवनाथ वाघमारे, भाऊसाहेब मुंतोडे, कडुबा दाभाडे, नवनाथ वाघ, शांताराम बोर्डे, सतीश बनसोडे, संजय महाले, गौतम चित्ते, सतीश ब्राह्मणे, अजय पवार, मनोहर शिंगाडे, आनंद खंडीजोड, विजय भातंकर, भोंगळे गुरुजी, राहुल रुपवते, दिनकर साठे, सुधीर रुपवते, चंद्रकांत जाधव, राजू मुंतोडे, गौतम भालेराव, मोगल बनसोडे, निवृत्ती सोनवणे, विजय भोसले, संजय संसारे, अण्णासाहेब जगताप, सुरेश भाटे, श्रीकांत मोरे, संदीप मोकळ, गौतम गोडगे, अशोक हिवराळे, संजय जगताप, दीपक शिरसाट, बाळासाहेब शिरसाट, राहुल शेजवळ, प्रदीप ऐरे, सुनील मोकळ, राजेंद्र मोकळ आदी सर्व पदाधिकारी, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, शिक्षिका, श्रामणेर, समता सैनिक दल, उपासक, उपासिका यांनी मोठ्या संख्येने या बैठकीसाठी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले. बहुजनांचा आवाज 24 तास न्यूज साठी अजय निकम, मुख्य संपादक, प्रतिनिधी.